सगळ्यात हुई फांद्या विशेष म्हणजे ह्याला कन्वीवर बेल्ट आहे हात जात नाही बोट जात नाही आणि चारा फक्त ह्याच्यावर ठेवायचा ऑटोमॅटिकली चारा घेऊन मशीन जाते मध्ये हात लावायचं काम नाही मोटर हे जी पाहिली तर तीन एच पी ची हाय स्पीड ची अठ्ठावीसशे ऐंशी आर पी एम ची मोटर आहे कॅपॅसिटी एक तासामध्ये दीड टनापर्यंत ता चारा कॅपॅसिटी आहे कार्बन प्लेट असा फायदा होतो हा गंजत नाहीत जेवढं यूज होईल तेवढी जास्त धार लागत सबसिडीला पात्र आहे ह्यामध्ये है सबसिडी पन्नास टक्के भेटते शेतकरी बांधवांना आता ह्यामध्ये कडबाला मकाली नेपियर, नेपियर, चारे जागें दुश्या जागें दुश्या जागें आला नेपियर सुपर नेपियर सर्व प्रकाराचे चारा निघू शकतो यामध्ये डिलेवरीचे पण कुठलेही चार्जेस पेड करायचे नाहीत शेतकरी बांधवांना चाका असल्यामुळं एका जागेवरून दुसऱ्या जागेवर न्यायला अत्यंत सोपं आहे आता हे तासाला दीड टनापर्यंत कॅपॅसिटी हे रेग्युलर मॉडेल चालणार आहे आपलं ह्यामध्ये आपले चार प्रकारचे मॉडेल आहेत शेतकऱ्याच्या मागणीनुसार आपण मॉडेल देतो शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची जनावरांची संख्या किती आहे त्याप्रमाणे आपण शेतकऱ्याची मागणी कशी मागणीनुसार मॉडेल देतो दोन गिअर सिस्टम त्याला हो म्हणजे छोटा मोठा चारा करतो त्यामध्ये आता हाय हे बिग हे गिअर आहे पहा आता मध्ये केलं तर न्यूटन आता इकडे जर केलं तर शॉर्ट होतं इकडे केलं तर लॉंग होतं म्हणजे चाराची कॅपॅसिटी छोटी मोठी आता काही साईज छोटी मोठी करते चाराची ते पण बेनिफिट शेतकरी बांधवांना ह्यासाठी आता हे मॉडेल आहे ह्याची किंमत आहे बावीस हजार रुपये त्याची कॅपॅसिटी आहे एक टनापर्यंत एक हजार किलोपर्यंत एक तासामध्ये याची कॅपॅसिटी आहे महाराष्ट्रातल्या कुठल्या कुठलाही तालुका असून द्या तालुक्यात ठिकाणी फ्री डिलिव्हरी भेटेल